नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. सायनचा जो bridge आहे, sion स्थानकाच्या शेजारचा जो bridge आहे तो आता पाडण्यात येणार आहे. चार जानेवारी नंतर तो केव्हाही पाडण्यात येईल. त्यासंबंधीची जी परवानगी आहे ती महापालिकेकडून मध्य रेल्वेला गेलेली आहे, मिळालेली आहे. आणि मध्य रेल्वेच्या पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचं विस्तारीकरणाचं काम जे आहे ते सुरू होणार आहे आणि म्हणूनच तो bridge पाडण्यात येणार आहे. पण तो bridge पाडण्यात येत असला तरी सुद्धा मुंबईकरांना प्रवासाच्या दृष्टीने सोयीस्कर असे काही पर्यायी मार्ग दिलेले आहेत. त्यापैकीच एक पर्यायी मार्ग म्हणजे सुलोचना शेट्टी मार्ग, जो आहे sion रुग्णालय, लोकमान्य टिळक रुग्णालयाच्या शेजारचा जो रस्ता आहे तोच हा सायनचा सुलोचना शेट्टी मार्गाजवळचा हा bridge आहे आणि त्याच ब्रिजवरती मी आता उभी आहे. पर्यायी मार्ग म्हणून हा bridge गणला जातो, ह्या ब्रिजकडे पाहिलं जातं. पण ह्या ब्रिजवरती सध्या तुम्हाला माझ्या मागे बॅरिगेट्स लावलेले दिसत असतील किंवा एका बाजूला बघितलं तर पत्रे सुद्धा जे आहेत ते इथे तुम्हाला दिसत असतील. त्याचसोबत ह्या ब्रिजवर दोन्ही मार्गाने येणारी वाहतूक आहे, त्यामुळेच हा bridge खरंच सायनचा bridge पाडल्यानंतर हा जो सुलोचना शेट्टी मार्गावरचा जो bridge आहे तो खरंच नागरिकांच्या सोयीसाठी महत्त्वाचा ठरणार का, की यामुळे आणखीन जास्त वाहतूक कोंडी होणार, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सगळ्याचा आढावा घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सायनचा पूल पाडल्यानंतर वाहतुकीसाठी पर्यायी पूल म्हणून सगळ्यात जवळचा हाच एक पूल आहे. सायनच्या लोकमान्य टिळक रुग्णालयाशेजारी असलेल्या या सुलोचना शेट्टी मार्गावरून थेट धारावी कुंभारवाड्यापर्यंत जाता येऊ शकतं. पण सध्या या पुलावरही काम सुरू आहे. पुलावर असलेल्या दोन्ही बाजूंच्या पदपथांच्या दुरुस्तीचं काम करण्यात येत आहे. त्यासाठी लागणारं सगळं साहित्य पुलावरच पडून आहे. मोठमोठे लोखंडी बार, प्लेट्स आणि पत्र्यांनी रस्ता अडवलाय. काम सुरू असल्याने बॅरिकेड्स लावण्यात आलेत. आता यातूनही जी काही थोडी जागा शिल्लक आहे तिथे तर बेघरांनी बांबू बांधून तोही मार्ग बंद केलाय. पुलावर ये जा करणाऱ्या गाड्यांच्या मार्गातील आणखी एक अडथळा म्हणजे पुलाच्या दुतर्फा दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची अवैधरित्या झालेली पार्किंग. त्यामुळे ब्रिजवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. लोकमान्य टिळक रुग्णालय जवळच असल्याने या मार्गावरून ॲम्ब्युलन्सची सुद्धा ये जा असते. ॲम्ब्युलन्सना या वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. आताच जर या पुलावर वाहतूक कोंडी होतीये तर मग सायनचा पूल जेव्हा पाडला जाईल तेव्हा याच पुलावरून ये जा करणाऱ्या वाहनांची संख्या दुप्पट होईल. मग पालिकेनं सुचवलेला पर्याय खरंच पर्याय आहे का? sion पूल पाडण्याआधी हा पर्यायी मार्ग मोकळा करणं गरजेचं नाही का, याचा विचार करणं आवश्यक आहे. निधी पेडणेकर, लोकमत mumbai, sion.